शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. संक्रांत असू द्यात, होळी असू द्यात, गुढीपाडवा असू द्यात किंवा दसरा दिवाळी असू द्यात, कोणताही सण असू द्यात, पण महाराष्ट्रामध्ये आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे पुरणपोळी. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक कसा करायचा ते पाहणार आहोत आणि तेही पद्धतशीरपणे स्टेप बाय स्टेप आणि कमीत कमी वेळेत हा स्वयंपाक कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. सर्वात आधी आपण पुरणासाठी डाळ शिजवून घेणार आहोत. तर इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ही पाहू शकता हरभऱ्याची डाळ. तर ही मी एक अर्धा पाऊण तास जी आहे ती पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. ही आता आपण डाळ शिजायला ठेवणार आहोत. तर इथे मी कुकरला डाळ शिजायला ठेवणार आहे. त्यासाठी घेतलेला आहे कुकर आणि ह्या कुकरमध्ये ही सर्व डाळ आपण घालणार आहोत. तर ही मी डाळ स्वच्छ धुवून भिजत घातली होती. 2 वाट्या डाळ आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर साधारण एक 300 ग्रॅम इतकी ही हरभऱ्याची डाळ जी आहे ती मी घेतलेली आहे. आता ह्यातच आपण घालूयात पाणी. भरपूर असं पाणी घातलेलं आहे म्हणजे आपला जो कट आहे तो छान असा निघेल. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहे. हळदीने काय होतं की आपल्या पुरणाला आहे की नाही रंग खूप छान येतो, म्हणून अगदी थोडीशी एक पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे आणि सोबतच 1 चमचा इतकं तेल घालत आहे. तेलामुळे आपली डाळ छान अशी मऊ शिजली जाते. आता आपण ह्याला झाकण लावून घेऊयात आणि झाकण लावून साधारण एक 3 ते 4 शिट्ट्या ज्या आहेत त्या आपण काढून घेऊयात. आता इथे मी डाळ जी आहे ती आधी भिजत ठेवली होती, त्यामुळे ती जरा लवकर शिजली जाते. पण तुम्ही जर डाळ भिजत ठेवली नसेल, डायरेक्ट जर कुकरला लावणार असाल तर एखाद दुसरी शिट्टी जास्तीची घ्यायची आहे. आता आपण कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेऊयात. आपण डाळ शिजायला ठेवलेली आहे तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. एक साधारण 2 वाटे इतकं गव्हाचं पीठ आहे ते घेतलेलं आहे. सोबतच ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडासा मैदा. मैद्याने काय होतं, आपली पुरणपोळी ना खूप छान होते. तर 2 वाटी जर गव्हाचं पीठ घेतलं असेल तर 1 वाटी इतका मैदा घालायचा आहे. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये घालूयात चवीप्रमाणे मीठ. आणि ह्या कणकेत सुद्धा मी थोडीशी हळद घालते, म्हणजे आपली पोळी छान रंग येतो पोळीला पिवळा असा, त्यामुळे थोडीशी हळद घालते आहे. आता हे आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर मैदा घालायचा नसेल, नाही घातला तरीही चालेल, पण मैद्यामुळे की नाही कणकेला आहे की नाही असा चिकटपणा येतो आणि त्यामुळे पोळी खूप छान होते, लाटताना अजिबात फुटली जात नाही, त्यामुळे मैदा घालायचा असतो थोडासा. आता आपण थोडं थोडं पाणी घालून ही कणिक जी आहे ती घट्टसर मळून घ्यायची आहे.
तर इथे आपली कणिक जी आहे ती छान अशी मळून झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता इतपत अशी घट्टसर मी मळलेली आहे. म्हणजे ज्या पद्धतीच्या पुरीसाठी कणिक मळतो की नाही तेवढी घट्ट अशी आपण ही आत्ता मळून ठेवलेली आहे. आता ही झाकून आपण अशीच बाजूला ठेवून देऊ. एक अर्ध्या तासासाठी छान अशी कणिक जी आहे ती भिजवून घेऊयात. आपण आता भजीची तयारी करूयात. तर त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी घालत आहे हिरव्या मिरच्या. एक 4 ते 5 हिरवी मिरची घालत आहे किंवा तुम्हाला भजी कितपत तिखट हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही मिरच्या घेऊ शकता. त्यासोबतच एक 6-7 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. ह्यातच मी घालत आहे जिरं, एक अर्धा चमचा इतकं जिरं घालत आहे. आणि इथे मी ओवा घेतलेला आहे, तर ह्यातला अर्धा ओवा जो आहे तो मी आत्ता ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि बाकीचा ठेवून देते, तो आपण नंतर वापरणार आहोत. आणि ही भरपूर अशी कोथिंबीर ही घालत आहे. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर एकदम बारीक पेस्ट करायची नाही, जाडसर असं हे आपण फिरवून घेऊयात. हे पाहू शकता अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण भजीचं बॅटर भिजवून घेऊयात, पीठ भिजवून घेऊयात. तर त्याच्यासाठी एक मी भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सर्वात आधी घालत आहे कांदा. तर इथे मी ह्या पाहू शकता कांदा जो आहे तो असा चौकोनी मोठा मोठा चिरून घेतलेला आहे आणि तो घालत आहे. आणि सोबतच ह्याच्यात घालूयात आपण चवीप्रमाणे मीठ. आणि आपण जो मगाशी ओवा ठेवला होता ना, तो ओवा जो आहे तो थोडासा असा हातावर आपण क्रश करून ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आपण मिरची बारीक करताना सुद्धा ओवा घातलेला आहे आणि आत्तासुद्धा घालत आहोत. तर म्हणजे काय होतं की हा जेव्हा अख्खा ओवा आपण भजीमध्ये घालतो ना तो खाताना खूप छान लागतो म्हणून, आणि मिरचीमध्ये बारीक करून टाकल्यावर त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो, त्यामुळे आपण दोन्ही पद्धतीने घालत आहोत. आणि त्यानंतर आपण जी मिरची बारीक करून घेतलेली आहे ती घालत आहोत ह्याच्यात. आणि बेसन पीठ, आता तुम्हाला भजी कितपत करायची आहे त्या अंदाजाने ह्याच्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. मी साधारण एक वाटी जे आहे इतकं बेसन पीठ ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे भजीचं पीठ जे आहे ते सुद्धा भिजवून झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये हळद वापरत नाही, तुम्हाला जर घालायची असेल रंगासाठी हळद तर तुम्ही घालू शकता, मी नाही घालणार आहे. आता सर्वात शेवटी आपण घालणार आहोत सोडा. सोडा जो आहे तो अगदी एक चिमूटभर सोडा घालायचा आहे, जास्त घालू नका, कारण सोडा जर भजीमध्ये जास्त झाला तर भजीत भरपूर अशी तेलकट होते, त्यामुळे फक्त एक चिमूट इतका सोडा मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि 5 मिनिटासाठी हे भजीचं बॅटर आपण बाजूला ठेवून घ्या. आता आपण थोडीशी आमटीची तयारी करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा एक वाटण करायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेते. हे मगाचंच मिक्सरचं भांडं आहे जे आपण भजीचं मिरची बारीक करून घेतली होती. तर ह्यामध्ये घालत आहे खोबरं. तर साधारण एक पाव कप इतकं खोबरं जे आहे ते मी भाजून घेतलेलं आहे, ते घालत आहे. त्यानंतर इथे घालत आहे कांदा, एक मध्यम आकाराचा कांदा तो सुद्धा आपण भाजून घेतलेला आहे आणि तो सुद्धा आपल्याला ह्याच्यात घालायचा आहे. त्यानंतर आलं, तर 1 इंच आलं, लसूण, लसणाच्या एक 10 ते 12 पाकळ्या घातलेल्या आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता हे आपल्याला बारीक अशी ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे आपला डाळीचा कुकर झालेला आहे आणि तो मी पूर्णपणे थंडसुद्धा करून घेतलेला आहे. आता आपली डाळ शिजली आहे का ते पाहूयात. तर इथे पाहू शकता डाळ जी आहे ती आपली छान अशी शिजलेली आहे. तुम्हाला दिसत असेल अशी प्रत्येक डाळ ना डाळ अशी फुटली गेलेली आहे. हे पहा, अगदी मऊ छान अशी शिजलेली आहे. अशीच डाळ आपल्याला शिजवून घ्यायची, म्हणजे डाळ जितकी छान शिजलेली असेल ना त्या तितकंच छान आपलं पुरणसुद्धा बनवून तयार होतं. आता काय करूयात आपण, ह्याचा कट म्हणजे पाणी वेगळे आणि डाळ वेगळं करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यावर एक चाळण ठेवलेली आहे. आपली ही पुरण चाळायची जी चाळण असते ना तीच ठेवलेली आहे आणि त्याच्यावर आपली ही सर्व डाळ आपण अशा पद्धतीने ओतून घेऊयात. इथे डाळ जी आहे ती आपली पूर्णपणे निथळलेली आहे आणि तुम्ही खाली पाहू शकता हे डाळीचं पाणी जे शिल्लक राहिलेलं आहे ह्यालाच कट बोलतात आणि ह्याचीच आपण आमटी बनवणार आहोत. आत्ता हे सध्या आपण बाजूला ठेवून देऊ आणि आपलं पुरण जे आहे ते परतून घेणार आहोत. पुरण परतण्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये आता आपण सर्व डाळ जी आहे ही घालायची आहे आणि ही डाळ जरा आपण ह्या पळीने की नाही थोडीशी अशी मॅश करून घेऊयात. पाहू शकता डाळ खूप छान अशी आपली शिजली गेलेली आहे. आता आपण गॅस चालू करायचा आहे. ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत गूळ. तर इथे 300 ग्रॅम इतकी मी हरभरा डाळ घेतली होती, तर त्याच्यासाठी गूळसुद्धा 300 ग्रॅमच वापरत आहे. तुम्हाला जर कमी गोड पोळी आवडत असेल तर थोडंसं प्रमाण कमी करू शकता, पण हे अतिशय परफेक्ट असं प्रमाण आहे. जितकी डाळ तितका गूळ. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस जो आहे तो सध्या मी मध्यम ठेवलेला आहे. तर इथे पाहू शकता जसजसा आपला गूळ जो आहे तो विरघळत आहे, हे पुरण जे आहे ते पातळ व्हायला लागलेलं आहे. हे पहा, पण हरकत नाही, हे आपल्याला घट्ट होईपर्यंत असंच शिजवून घ्यायचं आहे. पण आता इथे गॅस जो आहे तो मी बारीक करत आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला हे पुरण घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि हे परतत असताना असं सारखं मधून अधून ढवळायचं आहे, नाहीतर काय होईल की खाली तळाला की नाही पुरण करपण्याची शक्यता असते. त्यामुळे असं मधून मधून हलवत आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचं आहे.
तर आता पाहू शकता आपलं पुरण जे आहे ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता ह्या स्टेजला आहे ना ह्याच्यामध्ये मी घालत आहे वेलची पूड. साधारण अर्धा चमचा इतकी वेलची पूड घातलेली आहे आणि त्यासोबतच जायफळ पूड एक पाव चमचा इतकी जायफळ पूड, हे दोन्ही आपण मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये मी फक्त वेलची आणि जायफळची पूड घालत आहे. तुम्हाला जर आवडत असेल ना तर ह्याच्यामध्ये बडीशेप आणि सुंठ पूड घाला, खूप छान लागते चवीला. आणि बडीशेप आणि सुंठमुळे काय होतं की पुरणपोळी पचायला सुद्धा हलकी होते. तर आणखीन फक्त 2 मिनिटं आपण हे परतून घेणार आहोत. आता हे पुरण जे आहे ते आपलं व्यवस्थित परतलं गेलं आहे. आता इथे आपण गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. आता पुरण हे व्यवस्थित परतलं गेलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर हे पुरण जे आहे ते असं हे करून ह्याच्या मधोमध आपलं उलातनं किंवा जो चमचा असेल ना तो असा उभा करायचा. तो जर व्यवस्थित असा उभा राहिला तर असं समजायचं आपलं पुरण जे आहे ते व्यवस्थित परतलं गेलं आहे. तर आपला हे पुरण परतून झालेलं आहे. आता गॅस जो आहे तो मी बंद करते. गॅस बंद केल्यावर आपल्याला हे गरम गरमच बारीक करून घ्यायचं आहे. तर आता आपण लगेच बारीक करायला घेऊयात. आता आपल्याला पुरण बारीक करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी ही इथं मगाशची चाळण घेतलेली आहे, जी आपण डाळ निथळायला घेतली होती की नाही चाळण, तीच आहे. आणि खाली एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. म्हणजे ही चाळण ज्या पातेल्यावर बसेल ते पातेलं किंवा ते भांडं घ्यायचं आहे. आणि हे पुरण जे आहे ते आपण परतून घेतलं आहे. आता ते पुरण थोडं थोडं असं घेऊन आपल्याला हे ह्याच्यातून गाळून घ्यायचं आहे किंवा बारीक करून घ्यायचं आहे. तर मी इथे एक फुलपात्र घेते आणि ह्या फुलपात्राच्या साहाय्याने हे अशा पद्धतीने हे पुरण आपल्याला बारीक करायचं आहे. आणि ही प्रोसेस जी आहे ती गरम गरमच करायची, कारण काय होतं की पुरण जर थंड झालं ना तर ते व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे हे गरम गरमच आपल्याला बारीक करून घ्यावं लागतं. आपली डाळ छान पद्धतीने शिजली आहे, त्यामुळे हे फटाफट हे पुरण बारीक होतं. तर हे पहा अशा पद्धतीने हे पुरण जे आहे ते खाली बारीक होत आहे. तर आपण सर्व पुरण बारीक करून घेऊयात. इथे आपण सर्व पुरण जे आहे ते बारीक करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता छान असं हे बारीक झालेलं आहे. पण हे अजून गरम आहे, त्यामुळे गरम गरम आपण ह्याच्या पोळ्या नाही करणार, तर हे आपण थंड होऊन देऊयात. आणि हे थंड होतंय तोपर्यंत आपली आमटी वगैरे जी फोडणीला टाकायची आहे ती टाकून घेऊयात. तर सर्वात आधी आपण भजी आणि कुरडई तळून घेणार आहोत. तर इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आधी आपण कुरडई तळून घेऊ, कारण कुरडई नेहमी चांगल्या तेलातच तळायची, खरकट्या तेलात तळायची नाही. काय होतं, खरकट्या तेलात जर कुरडई तळली ना की ती व्यवस्थित फुलत नाही. इथे आपलं तेल जे आहे ते गरम झालेलं आहे आणि आता आपण कुरडई तळून घेणार आहोत. कुरवडी तळून झाल्यानंतर आता आपण भजी तळायला घेऊयात. तर तुम्हाला लहान मोठ्या आकाराचे काय भजी हवे असतील तसे भजी जे आहेत ते हे तेलामध्ये सोडायचे आहेत.
आणि छान असा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे भजी ना तळून घ्यायचे आहेत. इथं आपले भजी जे आहेत ते छान असे गोल्डन रंगावर तळले गेलेले आहेत, आपण काढून घेऊयात. आता आपण आमटी फोडणीला टाकणार आहोत. त्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे 1-2 चमचे इतकं तेल. तेल गरम झालं की ह्यातच घालायचे आहे आपल्याला मोहरी. 1 चमचाभर इतकी मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडू लागली की ह्यातच घालायचं आहे जिरं, सोबतच हिंग एक पाव चमचा, कढीपत्त्याची पानं आणि जे आपण वाटण करून घेतलेलं आहे आमटीसाठी ते घालायचं आहे ह्याच्यामध्ये. आता हे सर्व आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, पाहू शकता. आता हा आपला मसाला भाजला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत पाव चमचा इतकी हळद आणि सोबतच कांदा लसूण मसाला. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कितपत आमटी तिखट हवी आहे त्या प्रमाणात कांदा लसूण मसाला घालायचा आहे. मी इथे 2 चमचे घातलेला आहे आणि हा आपला स्पेशल मसाला आहे कांदा लसूण मसाला. जर तुम्हाला ऑर्डर करायचा आहे तर स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता हे मसाले घातल्यानंतर आपण एक 15 ते 20 सेकंद फक्त हे मसाले ह्या तेलावर भाजून घेऊयात. मसाला व्यवस्थित भाजल्यानंतर आपण जो कट काढलेला आहे डाळ शिजवल्यानंतर तो सर्व आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. पाणी घालायचं आहे. आपल्याला कितपत पातळ घट्ट आमटी हवी आहे त्या प्रमाणात पाणी घालायचं आहे. पण ही जी कटाची आमटी असते ती जास्त घट्ट नसते, पातळसरशीच असते. आपण आणखीन पाणी घालूयात, कारण ही आत्ता जरी पातळ दिसत असली ना तरी ती नंतर घट्ट होते. ह्यातच आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ आणि आता ह्याला उकळी येऊन देऊयात. तर इथे आपली आमटी जी आहे ती छान अशी उकळलेली आहे. आता आपण सर्वात शेवटी घालूयात ह्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गॅस जो आहे तो आपल्याला बंद करायचा आहे. तर इथे मस्त अशी आपली कटाची आमटीसुद्धा बनवून तयार आहे. आता सर्वात शेवटी आपण पोळ्या बनवायला घेऊयात. आपण जी कणिक मळून ठेवली होती ती छान अशी भिजलेली आहे, पाहू शकता. पण ही इतकी घट्टसर कणिक आपल्याला पोळ्यांना नको आहे, आपल्याला पातळ कणिक लागते. तर आता आपण ह्याला लागेल तसं पाणी लावून ही कणिक जी आहे ती पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायची आहे.
असं केल्यामुळे काय होतं की आपली कणिक ही छान मुरलेली असते आणि त्यात आणखीन आपण मळल्यामुळे ती छान त्याला चिकटपणा येतो आणि पोळ्या ज्या आहेत त्या छान अशा मऊ लुसलुशीत होतात. तर इथे पाहू शकता आपण ही कणिक अशा पद्धतीने इतकी अशी मऊ करून घेतलेली आहे आणि ही पोळ्यांना अशीच कणिक लागते, म्हणजे पोळ्या खूप छान होतात. आता काय करायचं आहे, आपण ह्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. तेल घालून हे पुन्हा मळून घ्यायचे आहे, म्हणजे ह्याचा छान असा गोळा तयार होईल. तर इथे आपली पोळ्यांची जी कणिक आहे ती व्यवस्थित अशी तयार करून झालेली आहे, पाहू शकता. आता आपण पोळ्या लाटायला घेऊयात. तर सर्वात आधी इथं मी पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही गव्हाचं पीठ किंवा मैदासुद्धा वापरू शकता पोळी लाटण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये आपले अशी हात जे आहेत थोडासा डीप करून नंतर आपल्याला ह्याचा एक कणकेचा गोळा करून घ्यायचा आहे. तुम्हाला पोळी कितपत लहान मोठी हवी आहे त्या प्रमाणात कणकेचा गोळा जो आहे तो घ्यायचा आहे. हे पहा, मी एवढा गोळा घेतलेला आहे. आता ही कणिक बाजूला ठेवून देऊ आणि ह्या पिठामध्ये हा घोळवून घ्यायचा गोळा आणि त्यानंतर त्याची पारी बनवायची आहे. तर ती कशी बनवायची, तर हे दोन जे अंगठे आहेत ना त्याने आपण नुसतं हे अशा पद्धतीने वाटीचा आकार देत जायचा आहे. हे पाहू शकता, फिरवत फिरवत अशा पद्धतीने. तर इथे हे आपल्याला झालेलं आहे, हे पहा. आता ह्याच्यामध्ये आपण पुरण घालणार आहोत. तर पुरण तुम्हाला कितपत जास्त, काही जणांना जास्त पुरणाची पोळी आवडते तर काही जणांना कमी पुरणाची पोळी आवडते. तर तुम्हाला कितपत पुरण आवडतं त्या प्रमाणात ह्याच्यामध्ये पुरण जे आहे ते घालायचं आहे. तर पुरणाचा सुद्धा मी अशा पद्धतीने गोळा करून घेतलेला आहे. जेवढी कणिक घेतली होती ना त्यापेक्षा थोडंसं जास्त मी पुरण इथे घेतलेलं आहे. आणि हे अशा पद्धतीने आपल्याला हे ह्याच्यामध्ये प्रेस करायचं आहे, पाहू शकता. आणि हे साईडच्या कडा अशा जुळवायच्या आहेत, हे बघा. तर इथे आपला मस्त असा पुरणपोळीचा गोळा जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. आता आपण पोळी लाटायला घेऊयात. सर्वात आधी ह्या पिठामध्येही व्यवस्थित घोळवून घ्यायचा आहे गोळा, पाहू शकता अशा पद्धतीने घेतलेला आहे. आता आपण पोळी लाटूयात.
आणि अतिशय हलक्या हाताने आपल्याला ही पोळी जी आहे ती अशी लाटून घ्यायची आहे. आणि ही लाटताना पोळीसुद्धा ही पोळपाटावरची फिरली पाहिजे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने पोळी पण फिरत आहे. आता पुन्हा आपण थोडंसं पीठ लावून घेऊयात आणि ही फिरवून घेऊयात. आता ह्या बाजूने सुद्धा आपण ही लाटून घेऊयात. तर इथे पुरणपोळी जी आहे ती आपल्याला एकदम जाड पण लाटायची नाही आणि एकदम पातळ पण लाटायची नाही. ही पहा आपली ही पोळी जी आहे ती लाटून झालेली आहे. आता आपण भाजून घेऊयात. गॅसवर तवा गरम करून घेतलेला आहे आणि तवा गरम झाला की आपण थोडंसं सुरुवातीला तेल सोडायचं आहे. हे पहिलीच पोळी ज्यावेळी भाजतो ना त्याचवेळी टाकायचं आहे, परत टाकण्याची गरज नाही. आणि त्यानंतर आपली पुरणपोळी जी आहे ती आपण ह्याच्यावर टाकणार आहोत. आणि गॅस जो आहे तो फास्ट ठेवायचा आहे आपल्याला. फास्ट गॅसवरच पोळी भाजायची आहे, म्हणजे मऊ होते. जर तुम्ही बारीक गॅसवर पोळी भाजायला गेलात पुरणपोळी तर ती अशी थोडीशी वातड किंवा कडक होऊ शकते. त्यामुळे आता तुम्ही बघू शकता वरची बाजू जी आहे ना ती थोडीशी अशी कोरडी झालेली आहे. आणि आता काय करायचं आहे, अशी हाताने हलकी आपण ही फिरवून घेऊयात. सुरुवातीला शक्यतो हाताने पोळी उलटा, तुम्हाला जर जमत असेल तर, कारण बऱ्याच वेळेला काय होतं उलातनं पोळीमध्ये घातलं की ती पोळी फुटण्याची शक्यता असते म्हणून. आणि पाहू शकता आपली पोळी मस्त अशी फुगली आहे. आता आपण ह्याला तेल लावून घेऊयात. कशी मस्त टम्म अशी आपली पुरणपोळी जी आहे ती फुगली आहे. इथं तुम्ही तेल किंवा तूप तुमच्या आवडीप्रमाणे काहीही लावू शकता. अशाच आपण सर्व पोळ्या ज्या आहेत त्या बनवून घेऊयात. आपला पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक बनवून झालेला आहे. आता आपण ताट वाढायला घेऊयात. तर इथे हा आपला मस्त असा गुढीपाडवा स्पेशल पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. आणि खरं सांगते, अशा पद्धतीने जर तुम्ही पोळी केलीत ना तर खूप छान होते. म्हणजे तुम्ही पाहू शकता किती मऊ अशी ही पोळी झालेली आहे आपली. आणि पुरण जे आहे ते शेवटपर्यंत पोळीमध्ये पसरलेला आहे आणि पाहू शकता अगदी अशी मौसूद आपली ही पुरणपोळी जी आहे ती बनवून झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.